DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
शरदचंद्र_पवार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे उद्या राज्यभर घंटानाद आंदोलन. भाजपा प्रणित महाराष्ट्र सरकारनं राज्यात अक्षरशः शिक्षणाचा खेळ खंडोबा केलाय. सरकारनं 2 वर्षांपासून शिक्षण क्षेत्राशी निगडीत घेतलेले असंख्य निर्णय हे विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यापासून वंचित ठेवतात. हे सरकार बदलल्याशिवाय विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील अडचणी संपणार नाहीत, असं आवाहन करत उद्या राज्यभर शरदचंद्र_पवार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं घंटानाद आंदोलन करण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या विविध निर्णयामुळे राज्यात सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं अवघड होऊन बसलं आहे. हे सरकार बदललं नाही तर राज्यातील विद्यार्थी देशोधडीला लागतील, म्हणून शिक्षण वाचवण्यासाठी हे सरकार बदलणं आवश्यक आहे. यासाठी एक घंटानाद आंदोलन करण्यात येत आहे, अशी माहिती राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र_पवार महाराष्ट्र प्रदेश प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे यांनी दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.